अलीकडेच महाराष्ट्र राज्य सरकारकडून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना लागू करण्यात आल्या होत्या. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र महिलांना दरमहा 1,500 रुपये तर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत 6 महिने प्रशिक्षण काळात विद्यावेतन दिले जाणार आहे. या दोन्ही योजनेसाठी कोण पात्र ठरणार, अर्ज कुठे भरायचा याच्या सविस्तर माहितीसाठी आपल्या Spreadit YouTube चॅनलवरील दोन्ही योजनेसंदर्भातील व्हिडिओज नक्की पहा. या दोन योजनानंतर महाराष्ट्रात आणखी एक योजना लागू करण्यात आली आहे. राज्यातील महिलांसाठी लागू करण्यात आलेली ही योजना नेमकी काय आहे, या योजनेसाठी कोण महिला पात्र ठरणार आहेत, या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना किती पैसे मिळणार, कुठे अर्ज करावा लागेल, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. मागील महिन्यामध्ये विधानसभेत महायुती सरकारचा अतिरिक्त अर्थसंकल्प सादर करताना उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले होते की स्वयंपाकासाठी वापरले जाणारे इंधन आणि महिलांच्या आरोग्याचा जवळचा संबंध असतो. त्यामुळे महिलांच्या आरोग्याच्या समस्या कमी करण्यासाठी त्यांना स्वच्छ इंधन पुरवणे ही सरकारची जबाबदारी आहे. स्वच्छ इंधनासाठी LPGचा वापर हा सर्वात सुरक्षित आहे, त्यामुळे त्याचा वापर वाढणं गरजेचं असल्याचंही त्यांनी यावेळी म्हटलं होतं. त्यामुळे अतिरिक्त अर्थसंकल्प सादर करताना उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना जाहीर केली होती. या योजनेनुसार राज्यातील पंतप्रधान उज्ज्वला योजनेतील 52,16,412 पात्र लाभार्थ्यांना वर्षाला 3 गॅस सिलेंडर मोफत देण्याची घोषणा अर्थमंत्री अजित पवार यांनी केली होती. या निर्णयाचा GR म्हणजे शासन निर्णय देखील जारी करण्यात आला आहे. राज्यातील तब्बल 52 लाखाहून अधिक कुटुंबांना दरवर्षी 3-3 गॅस सिलेंडर मोफत उपलब्ध करून देणाऱ्या या योजनेचे नाव आहे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना वर्षाला 3 गॅस सिलेंडर मोफत मिळणार आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेची पात्रता आणि निकष नेमके काय समजून घेऊ. या योजनेचा लाभ मिळण्यासाठी गॅस जोडणी महिलेच्या नावाने असणे आवश्यक आहे. राज्यातील प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत पात्र असलेले लाभार्थी या योजनेसाठी पात्र असणार आहेत. त्याचबरोबर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेस पात्र असलेल्या लाभार्थ्यांचे कुटुंब देखील या योजनेस पात्र असणार आहे. एका कुटुंबात शिधापत्रिकेनुसार केवळ एक लाभार्थी या योजनेस पात्र असेल. तसेच फक्त 14.2 किलोग्रॅम वजनाच्या गॅस सिलेंडरची जोडणी असलेल्या गॅस ग्राहकांना ही योजना लागू असेल. या योजनेचा लाभ 1 जुलै 2024 रोजीपासून देण्यात येणार असून त्यानंतर विभक्त करण्यात आलेल्या शिधापत्रिकातील कुटुंबास लाभ मिळणार नाही. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत 3 मोफत गॅस सिलेंडरचे वाटप हे तेल कंपन्यांमार्फत केले जाईल. उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना गॅस सिलेंडरचे नियमित वितरण तेल कंपन्यांमार्फत केले जाते. उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना केंद्र सरकारच्या 300 रुपये अनुदानाव्यतिरिक्त राज्य सरकार 530 रुपये प्रति सिलेंडर रक्कम लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात येणार आहे.
लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना प्रति सिलेंडर 830 रुपये किंवा जिल्हानिहाय सिलेंडरच्या दरानुसार पैसे दिले जाणार आहेत. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा अर्ज कुठे कराल जाणून घेऊया. केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेचे लाभार्थी आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी यांना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा लाभ दिला जाणार आहे. म्हणजेच प्रधानमंत्री उज्ज्वला योजना आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी ज्या महिला पात्र असतील त्यांना या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा फायदा होणार आहे. या प्रधानमंत्री उज्ज्वला योजना आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनांमध्ये समावेश नसलेल्यांना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा लाभ मिळणार नाही. त्याचबरोबर महत्त्वाचे म्हणजे या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेसाठी स्वतंत्र अर्ज भरण्याची गरज नाही. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा ऑनलाईन अर्ज कसा भरायचा याचा व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर अपलोड केला आहे. माहितीसाठी तो व्हिडिओ नक्की बघा. तसेच या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेसंदर्भात तुमचे काही प्रश्न असतील ते कमेंट्समध्ये आम्हाला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या Spreadit YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.